तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा याची बेरीज, बरोबर आहे. आता मला सांगा, एक प्लस दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस आणि सात अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि आठ छत्तीस, छत्तीस आणि नऊ पंचेचाळीस आणि दहा पंचावन्न. हे आपल्याला माहिती आहे. आन्सर याचे काय आला? आला. पण याच्यापेक्षा आपल्याकडे तेवढं गणित करत राहण्यापेक्षा आता हे सोपी सोपी आहे म्हणून आपण केलो, याच्यानंतर कठीण हे पाहणार आहे, हे सोपी आहे म्हणून आपण केलो. पण सरळ काय करायचं, याची पहिली संख्या आहे आणि या पहिल्या संख्येमध्ये काय करायचं, चार प्लस करायचे. किती? चार. किती झाले? एक आणि चार पाच, आणि याच्यामध्ये पाच ॲड करायचे, आन्सर पंचावन्न आला. काही केलो का? तेवढा गणित करा. आता हे सोपी आहे म्हणून आता दुसरा पहा, याचा आपण उदाहरण घेऊ. आता आता मला करून दाखवा बरं, करून नको दाखवा, फक्त पहा. एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णव. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि हे लास्ट आहे. आता याची गणित करत बसणार किती वेळ जाईल आपल्याला, अधिक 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 करत नंतर वेळ जाते का नाही? सरळ काय करायचं, एक्क्याण्णव मध्ये किती केलं होतं प्लस किती आले? एक्क्याण्णव न चार, एक्क्याण्णव नाही चार, जोरानं आवाज करा.
पंच्याण्णव पंच्याण्णव.
एक्क्याण्णव आणि चार पंच्याण्णव लिहिले लिहिले, अजून पाच ॲड करून टाका.
पंच्याण्णव.
आन्सर आहे, बघून घ्या, कॅल्क्युलेटर काढा, मोबाईलमध्ये बघा. समजला? केलं बरोबर? असंच करायचं. आता कोणता आहे सर समजून घ्या. आता एकशे त्रेचाळीस, एकशे चौवेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, एकशे पन्नास, एकशे एकावन्न, एकशे बावन्न आणि एकशे त्रेपन्न येईल का पहा बरं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, म्हणजे हा नाही, बरोबर आहे. आता क्रमवार दहा संख्या आहे ना, आता असं विचारतात क्रमवार दहा संख्या म्हणजे जेव्हा एकशे त्रेचाळीस पासून सुरू झाले तर क्रमवार म्हणजे एकशे त्रेचाळीस नंतर काय येते? एकशे चव्वेचाळीस, नंतर एकशे, नंतर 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 नंतर, म्हणजे असे क्रमवार संख्या दहा संख्या. आपण काय नियम का म्हटलो होतो, पहिल्या संख्या पकडायची कोणती? एकशे त्रेचाळीस. किती ॲड करायचे आपल्याला? प्लस एकशे त्रेचाळीस आणि चार किती होते? एकशे सत्तेचाळीस होते का नाही? एकशे सत्तेचाळीस झाले. शेवटी किती ॲड करायचे आपल्याला?
हा उत्तर आहे. काही कठीण आहे का? आहे काय कठीण? सोपी मेथड आहे का नाही? एवढं बेरीज करत बसण्यापेक्षा गरज आहे बेरीज करायची? आवाज आहे का नाही? जेवण केले का नाही हॉस्टेलमध्ये? मग हो किंवा नाही मला सांगा ना लवकर. आहे का नाही सोपी?
हो सर.
मग मला सांगा आता एकशे त्रेचाळीस लिहाल, मग नंतर अधिक एकशे चव्वेचाळीस, मग अधिक एकशे पंचेचाळीस, मग अधिक, एवढा करतपर्यंत किती वेळ लागते? करून पाहून का? हा, करून पाहून चला. एकशे पंचेचाळीस झाला, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस.